अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत मित्रांनो, हे बघा, आपण कितीही कष्ट करतो, कोणतेही कामे करतो, महिन्याला आपला पगार येतो मित्रांनो, तरीही आपला पैसा टिकत नाही आहे. हा पैसा आपल्या हातात का टिकत नाही मित्रांनो, आपण ते बघणार आहोत. तरीही आपल्याला महिन्याचा पगार आपल्याला महिनाभर जात नाही. कशाची न कशाची कमतरताच भासते, कशाची न कशाची कमी पडते, असं का होतं मित्रांनो, बघूया आपण. हे बघा, आपल्याला काही करून आपल्याला पैसा टिकत नाही, कशाच्यामध्येही कमतरता येते. हे बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सूर्य उदयाच्या आधी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे मित्रांनो. आंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे मित्रांनो. सूर्यदेवाला आपल्याला अर्घ द्यायचा आहे मित्रांनो. सूर्यदेवाला आपल्याला सकाळी उठून, सूर्योदयाच्या पूर्वी उठून आपल्याला अर्घ द्यायचा आहे मित्रांनो. असे केल्यानंतर हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, अर्घ देताना ओम सूर्यदेवाय नम, ओम वासुदेवाय नम, ओम आदित्याय नम ह्या मंत्राचा जप उच्चारण करायचं आहे मित्रांनो. आपल्याला हे असं 7 वेळेस करायचे आहे मित्रांनो. सूर्यदेवाला अर्घ देताना ओम सूर्यदेवाय नम, ओम वासुदेवाय नम, ओम आदित्याय नम या मंत्राचा आपल्याला 7 वेळा उच्चारण करायचे आहे मित्रांनो. असे हा मंत्र केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला प्रसन्न करायचं आहे. सुख समृद्धीचा आशीर्वाद आपल्याला सूर्यभगवंत देत असतात मित्रांनो. आणि असे केल्यानंतर हे बघा, आपल्याला आपल्या सकाळी उठून मेन गेट जो आहे मित्रांनो, आपला मेन गेट स्वच्छ करायचा आहे, पाण्याने पुसून घ्यायचं आहे आणि त्या ठिकाणी रांगोळी, सूर्यभगवंतांची रांगोळी काढायची आहे आपल्याला. आणि रांगोळी काढल्यानंतर दोन्ही बाजूला आपल्याला तुपाचे दिवे लावायचे आहे मित्रांनो. आलं लक्षात? आपल्याला तुपाचे दिवे लावायचे आहे. तुपाचे दिवे लावल्यानंतर आपल्याला दरवाजाच्या दोन्ही बाजूनी तुपाचे दिवे लावायचे आहे मित्रांनो. असे लावल्यानंतर सूर्यदेवाला आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. आपल्या हातात पैसा टिकू लागतो मित्रांनो. आपल्या हातातला पैसा आपल्याला महिनाभर जो संपूर्णपणे टिकू लागतो मित्रांनो. आपल्या पैशामध्ये वाढ होते मित्रांनो. घराबाहेर आणि आपण घराबाहेर जाताना हे दरवेळेस दर रविवारी आपण लक्षात ठेवायला पाहिजे मित्रांनो. आपण घराबाहेर जाताना आपल्याला चंदनाचा टीका अवश्य म्हणजे अवश्य लावायचा म्हणजे लावायचाच आहे. हा आपल्याला प्रत्येक रविवारी हा उपाय करायचा आहे मित्रांनो. आणि कामामध्ये यश मिळेल याची सूर्यदेवांना प्रार्थना करायची आहे. असा संकल्प आपल्याला दर रविवारी करायचा आहे मित्रांनो. आणि लाल रंगाचे कपडे आपल्याला परिधान बाहेर जाताना चंदनाचा टीका लावायचा आहे. लाल रंगाचे कपडे आपल्या परिधान करायचे आहे मित्रांनो. हे बघा, आणि सूर्यदेवाला आपल्याला प्रसन्न करायचे आहे. गूळ, दूध आणि तांदूळ आणि लाल कपडे आपल्याला दान करायचे आहे. अशा प्रत्येक 21 रविवार आपल्याला करायचे आहे मित्रांनो. प्रत्येक कामात कोणतेही अडथळे आपले येणार नाही मित्रांनो. आपले कोणतेही काम असो ते पण पूर्ण होणार आहे. आणि हे बघा, शास्त्रानुसार असे केल्याने सूर्यदेवाची कृपा होते, सर्व राखाडलेली कामे पूर्ण होतात मित्रांनो. घरात पैसा टिकू लागतो, पैशाची आवक वाढते, पैशामध्ये वाढ होते मित्रांनो. सूर्यदेवाला आणि देवी लक्ष्मीला लक्ष्मीची पूजा केल्याने, माता लक्ष्मीचे उच्चार केल्याने लवकरच सूर्यदेव आणि माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होते मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि हे <clears throat> छोटे छोटे उपाय करायला विसरू नका मित्रांनो. आपली प्रगती होईल, आपल्या कामामध्ये यश मिळेल मित्रांनो, आपले धनसंपत्ती वाढेल मित्रांनो. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.